Gadchiroli जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, जिथे स्मशानभूमीच्या जागेवरून दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. अंत्यसंस्कारासारख्या एका पवित्र कार्यादरम्यान घडलेल्या या घटनेने संपूर्ण गावात संतापाचे वातावरण आहे. गडचिरोलीच्या अहेरी तालुक्यामधील नागेपल्ली गावात ही घटना घडली. स्मशानभूमीच्या जागेवर काही लोकांनी अतिक्रमण केल्यामुळे हा वाद उफाळून आला. ही जागा अनेक वर्षांपासून गावातील लोकांच्या अंत्यसंस्कारासाठी वापरली जाते. अंत्यसंस्कारासाठी आलेल्या गावकऱ्यांवर अतिक्रमण करणाऱ्या लोकांनी हल्ला केला. मिळालेल्या माहितीनुसार बाहेरून आलेल्या काही वराहपालन व्यावसायिकांनी या जागेवर अनधिकृतपणे झोपड्या बांधल्या आहेत. अंत्यसंस्काराला अडथळा निर्माण झाल्यानंतर दोन्ही गटांमध्ये जोरदार वाद झाला, ज्यामुळे हाणामारी झाली. यात लाठ्याकाठ्यांचा वापर करण्यात आला, ज्यात अनेक लोक जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे आणि या प्रकरणाची अधिक चौकशी करत आहेत. दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असे आश्वासन पोलिसांनी दिले आहे.